जत तालुक्यातील उमदी पोलीस हद्दीतील माडियाळ बीट अंतर्गत ऊस मुकादम ऊसतोड कामगारांना उचलून अज्ञात स्थळी ठेवून त्यांना मारहाण करून दुसरीकडे अज्ञातस्थळी घेऊन जाण्याच्या विचारामध्ये होते. यावेळी आदिवासी पारधी समाजाचे अध्यक्ष बसवराज चव्हाण, कार्याध्यक्ष गोरख काळे, बीट अंमलदार गणेश नरळे, उमदी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी संदीप कांबळे, त्याचबरोबर उमदी पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफचे मोलाचे सहकार्य लाभले व ऊसतोड कामगार यांची सुखरूप सुटका केली. त्यांना डांबून ठेवणाऱ्या मुकादमावर कायदेशीर गुन्हा दाखल करून योग्य तो तपास करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी यावेळी बसवराज चव्हाण यांनी केली. यावेळी बीट हवालदार नरळे, त्याचबरोबर उमदी पोलीस स्टेशनचे अधिकारी व सर्व स्टाफ यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.